परत कशाला येते? नाही म्हणलं मावशी, तुम्ही माझ्या वाईट दिवसात मला एवढा आधार मोठा दिला या, एवढा आसरा मोठा दिला या, मोठं काळीज करून सुद्धा मला त्यात झाकून घेतलं या, मी कशी इसरू म्हणलं तुम्हाला, नाही इसरणार म्हणलं तुम्हाला. माझ्या चांगल्या दिवसात, वाईट दिवसात कोण पण कुठं पण जाईल म्हणलं, पण माझं ज्या वेळेस चांगलं दिवस येतील त्या दिवशी म्हणलं माझं सगळं माझी लेकरं बाळं घेऊन शिना मी तुमच्यापाशी येईन म्हणलं. सांगायला लागल्यावर त्यांचं पण डोळं भरलं. मी म्हणजे काय जे झालेलं आहे ते सगळं सांगितलं त्यांना. म्हणलं सासू सासरं माझं नाही तर नवरा असा करतोय. मग त्या म्हणल्या अगं मग जाणतो माणूसच घरात नसल्यामुळे ही तुझ्यावर वेळ आली म्हणली. जाणतो माणूस एखादं जर घरात असलं ना ही वेळ येत नाही म्हणल्या. खरंच कुकुली म्हणल्या तशी बिनकपाळा कुकाची बसू नको, वयस्कर आहे त्या. सांगितलं चार गोष्टी त्यांनी पण ऐकलं त्यांचं. डोक्याला तेल तर मुलकाचं लावलं, डोकं इचर म्हणल्या त्याला लावते थांब मी. कोणाची कोण आहे बाय, तिनं माझ्यासाठी एवढं केलं, अजून पण माणुसकी आहे. पण म्हणते तिनं जी माणूस जास्त गरीब असतं त्याच्यापाशी लय माणुसकी असते, त्याच्यापाशी माया ममता भरून ठेवलेली असते. एखाद्यानं विचारलं सुद्धा नसतं तू कोण हाय कुठली हाय, तुला घरात कशी घेऊ. पण ती बिचारीनं न विचार करता नुसतं मी म्हणलं मावशी मला इथं आजचे दिवस थांबू द्या चाल का, एवढंच मी म्हणली त्यांना. तर त्यांनी बाहेर नाही मला पाक घरात त्यांच्या घेतलं. त्यांचं पण घर आपलं कुडाचंच होतं, असं मी म्हणत नाही की बायानं होय मोठं गरीब आपल्यासारखेच गरीब होते, पण आजकाल गरिबाला कोण किंमत देत नाही, कोण विचार करत नाही गरिबाचा, करतंय. थांब म्हणल्या ती कापड कसली झाली ती धुवून टाक, साडी धुवून टाक. रात्री मला जेवाय वाढलं, जेव म्हणल्या. कोण कोणासाठी करत नाही हो एवढं. आणि आताच्या ह्या पळत्या दुनियात तर कोणच कोणासाठी काय करत नाही. पण त्यांनी माझ्यासाठी एवढं केलं काल, ते बघून ना खरंच मला वाटतंय अजूनसुद्धा माणुसकी हाय कुठं नाही कुठं, सगळी माणुसकी संपली नाही. त्यांना पण एक लेक आहे. मग त्या मला सांगायला लागल्या मला पण एक लेक आहे, पण ती लय लेक लांब आहे, वर्षाशिवाय येत नाही म्हणली. कुठं सोन्या चांदीच्या दुकानावर जावाय आहे म्हणली, तिकडं माझी लेक असती म्हणली. असू दे म्हणली, तू पण माझी लेकीसारखीच आहे म्हणली. चोळून त्याला लावलं, बोललो बसलो, त्यात काय आठवलं नाही. जोपर्यंत ती मावशी जरा माझ्याजवळ होती तोपर्यंत मला काय वाटलं नाही. मला विचारलं लेकरं किती आहे ती, पोरगी आहे का, पोरं किती आहे ती. मग मी सांगितलं मला दोन मुलंच आहे ती म्हणलं, मुलगी नाही.
अक्षरशः काल एवढं मला वाईट वाटत होतं, कसं करायची, कुठं थांबायची, काय करायची, सगळं म्हणजे देवानं घडवून आणल्यासारखं देवानं माझ्या मागचं सारलं म्हणावं लागलं. पण देवाला मी ही म्हणते, देवा ही काहीच नाही माझ्या आयुष्यातलं दुःख. मेन माझं दुःख काय आहे देवाला पण माहीत आहे. माझा नीट नटका नवरा नीट ताळ्यावर आल्यावर ही माझ्यावर वेळ अशी येणार नाही. मेन माणूसच माझा चांगला नाही, मला दुसरं कसं काहीच उपयोग नाही. किती पण काय पण असू द्या, काय उपयोगाचं नसतं. बाईच्या जीवनात जर तिचा नवरा तिच्यासारखा नसल, नीटनेटका नसेल तर काय उपयोगाचं नाही. मला म्हणतो ते पिऊ दे, पियत असला तर ध्यान द्यायचं नाही आपण आपल्या रानातलं गुराचं. लेकरं सोडून आली तू, तुझं तर मन लागतंय का, भटकती भटकल्यासारखं होतं मन. म्हणली अगं येडे कशाला यायचं तू, आई बापाकडे जायचं जायचं आहे म्हणलं आईकडं. आता काय म्हणू मग त्यांना, आता सांगा काय सांगू त्या मावशीला. पण त्या इतकी जर माया करते त्या का नाही, लय माया करते त्या, वाईट लय जीव लावते ते. त्यांचं मला नावसुद्धा माझं धाडीत झालं नाही तुमचं नाव काय आहे काय नाही विचारायचं. गरम पाणी केलं, न्हाव घातली मला, टुकऱ्याला तेल लावलं. जशी एक आई आपल्या लेकीला कशी करते तसं मला त्याने हे केलं. म्हणल्या तू आता जाशील परत कशाला येते. नाही म्हणलं मावशी, तुम्ही माझ्या वाईट दिवसात मला एवढा आधार मोठा दिला या, एवढा आसरा मोठा दिला या, मोठं काळीज करून सुद्धा मला त्यात झाकून घेतलं या, मी कशी इसरू म्हणलं तुम्हाला, नाही इसरणार म्हणलं तुम्हाला. माझ्या चांगल्या दिवसात वाईट दिवसात कोण पण कुठं पण जाईल म्हणलं, पण माझं ज्या वेळेस चांगलं दिवस येतील त्या दिवशी म्हणलं माझं सगळं माझी लेकरं बाळं घेऊन शिना मी तुमच्यापाशी येईन म्हणलं. सांगायला लागल्यावर त्यांचं पण डोळं भरलं. मी म्हणजे काय जे झालेलं आहे ते सगळं सांगितलं त्यांना. म्हणलं सासू सासरं माझं नाही तर नवरा असा करतोय. मग त्या म्हणल्या अगं मग जाणतो माणूसच घरात नसल्यामुळे ही तुझ्यावर वेळ आली म्हणली. जाणतो माणूस एखादा जर घरात असलं ना ही वेळ येत नाही म्हणल्या. खरंच सासू सासरं म्हणजे घराचं एक मोठं हे असतंय, वासरं असतंय. सासू असाय पाहिजे, सासरा असाय पाहिजे, आपल्या आयुष्याला जावं होती. ही अशी वेळ आली तर जिथली तिथं कानाला धरून उभा करते ती, इथं नवं इथं तू चुकलाय, तू चुकली या, मला सांगितलं असतं, ह्यांना सांगितलं असतं. आता कोण आहे सांगायला, कोणच नाही सांगायला. जी ती मनाची मालक आहे ती, कोण कुणाचं ऐकत नाही, कोण कुणाला बोलत नाही. ज्याला जसं वागतंय वागायचं आहे तसं वागतंय. तसंच झालंय आमचं पण. त्यांनी सुधरत नाही तर त्यांचं त्यांनी खरं करतात, त्यांच्या तसल्या वागण्यामुळं ही माझ्यावर वेळ आली आज.
वेळ काय कोणावर कधी कसली येईल, काय येईल, काय सांगता येत नाही, सांगून येळ येत नाही. आज एक ह्या आईबाईनं मला आसरा दिला, इथं थांबली. ह्यांच्यासारखे सगळे असते ते असं नसतंय का असतंय? कोण कोणासाठी वेळ देत नाही. आपली आपल्यासाठी देणार ती, आपल्या रक्तातली असून शिना तू कुठं आहे काय बघणार ती. वाऱ्यात, उन्हात, पावसात फिरती तरी सुद्धा. तसं मानावं लागेल ह्या बिचारीला, आहे का नाही बहिणीनं माझ्या? मी आता माझ्या लग्नाला एवढे दिवस झालं, मी एक दिवस सुद्धा एकटी कुठं गेली नाही. गेली असली तरी पण लगेच माघारी येते एका किंवा 2 दिवसात, जरी मी जरी गेली तरी. पण ही काय अशा गोष्टी घडल्या त्या मामा आत्या गेल्यापासून की मी रोजच्या रोज असं टाळाटाळ करत होती. टाळाटाळ करण्यामुळं ही वेळ माझ्यावर आली. माणसानं लय पण गोष्टी टाळाटाळ करू नये, जिथे तिथं सोडून देऊ नये, कारण की एक दिवस असा येतो त्याच्यावर त्याचा पश्चाताप झाल्याशिवाय राहत नाही. माणूस म्हणतो जीवनात पैसा पाहिजे, जमीन पाहिजे, घर पाहिजे, सगळं पाहिजे, पण एका बायचं हक्काचं घरसुद्धा पाहिजे त्यात, की त्या घरातनं तिला कोणी जाओ जा म्हणून हाल म्हणून असं तिचं हक्काचं घर पाहिजे. लेकीला दोनच घरं असते ती ना, एक आईचं आणि एक बाप आपल्या नवऱ्याचं, एक आई बापाचं आणि एक नवऱ्याचं, दोनच घरं असते ती. त्या घराशिवाय तिला दुसरीकडे कुठं आसरा नसतो. मग तिकडले जरी नवऱ्याकडली जरी बोलत असली तरी तिला सहनच करायचं, का तर आईबापासाठी, आईबापाच्या नावासाठी नांदून नाव कमवून दाखवावं. जिथं दिलंय तिथंच मारायचं. किती वय जुन्या विचारांना तर एकेकाचं खरं आयुष्याचं वाटोळ होतंय या जुन्या विचारामुळं. आणि आपण त्या जुना विचार जपून ठेवतो का तर आपल्या लेकरा बाळाला उपयोगी येतील. खरं जुनं विचार पण चांगला आहे, तर मी म्हणत नाही की ती चांगलं नाही तर, पण एवढं पण जुनं विचार घेऊन बसलं तर जगणं अवघड होतंय माणसाचं. एवढं मात्र मला चांगलं कळून चुकलंय. स्वतःवर वेळ आल्याशिवाय कळत नाही, घर सोडल्याशिवाय. मला वाईट ह्या गोष्टीच वाटतंय, माझ्या माणसाने माझा विचारपूस करायचा सोडून दिला, खरंच सोडून दिला. ह्या गोष्टीचं मला लय वाईट वाटतंय. मी सगळ्यांसाठी पळत होती, सगळ्यांसाठी हसत होती, खेळत होती, करून नवं जुनं सगळ्याला घालत होती, पण मलाच कोण नाही म्हणल्यावर का उपयोग आहे सांगा? एवढी सगळी असून आहे का काय उपयोग? काय सुद्धा उपयोग नाही.